गोंडपिपरी तालुक्यातील विठ्ठलवाडा येथील सार्वजनिक बांधकाम विभागाच्या जीर्ण इमारतीत मानवी सांगाडा आढळल्याने एकच खळबळ उडालेली आहे. मानवी सांगाडा कोणाचा याबाबत तर्कवितर्क लावला जात आहे. चंद्रपूर अहेरी राष्ट्रीय महामार्गावर विठ्ठलवाडा बसस्थानकापासून अवघ्या काही अंतरावर सार्वजनिक बांधकाम विभागाची जुनी इमारत आहे. मागील बऱ्याच वर्षापासून कुणीही या इमारतीत वास्तव्य करीत नसल्याने दुरावस्था झालेली आहे. आजूबाजूला हिरवे गवत यासह छोटे मोठे झुडपे वाढलेली आहेत. अशातच तालुक्यातील दोन तीन दिवसापासून सतत पाऊस सुरू आहे. दिनांक एकवीस जुलै रविवारी सकाळपासून पावसाला सुरुवात झाली. दुपारच्या सुमारास पावसाने थोडी उसंत घेतल्यानंतर गावातील एक इसम बकऱ्या चरण्याकरिता सार्वजनिक बांधकाम विभागाच्या परिसरात गेले. बकऱ्या चरत असताना अचानक जीर्ण इमारतीत मानवी सांगाडा आढळल्याने सदर इसम चक्रावला. लागलीच सदरची माहिती गावकऱ्यांना दिली. घटनेची माहिती पसरताच घटनास्थळावर बघ्यांची गर्दी उसळली. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या जीर्ण इमारतीत मानवी सांगाडा आढळल्याची माहिती गोंडपिपरी पोलिसांना देण्यात आली. गोंडपिपरी पोलीस स्टेशनचे ठाणेदार रमेश हत्तीगोडे पोलीस कर्मचाऱ्यांसह घटनास्थळी दाखल झाले. पाहणी केली असता जीर्ण इमारतीत मानवी सांगाडा दिसला. यात सदर अज्ञाताची डोक्याची कवटी शरीरापासून वेगळी झालेली दिसली. शरीराचा काही भाग सा सापळाही दिसून आला. मानवी सांगाडा दिस पोलिसांनी ताब्यात घेतला असून पुढील तपास गोंडपिपरी पोलीस करीत आहे. खबर महाराष्ट्र न्यूजकरिता गोंडपिपरी, चंद्रपूर.